आणि त्याच्यामध्ये हा जे भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलं आहे की बाबा मग ठेकेदाराला सांगायचं एवढं दे, तेवढं दे, आणि मग तो ठेकेदार काय असेल त्याच्या पद्धत सेटलमेंट झाल्यानंतर तो दिल्यानंतर तो काम करून मोकळा होतो इकडं. बरं, तो ठेकेदार बी सांगतो की साहेब, आता आता बऱ्याच वेळेला आमचे काही मित्र आहेत, ते आम्हाला सांगतात की साहेब, परिस्थिती अशी आहे की तुमच्या लोकप्रतिनिधीपासून, तुमच्या सरपंचांपासून, तुमच्या अधिकाऱ्यापासून, म्हणजे बिल MB बनवणारा इंजिनियरपासून तर तो क्लार्कापासून तर पुन्हा ट्रेझरीमध्ये जाईपर्यंत ते त्याच्यामध्ये जे अडथळे आहेत हे सगळं खर्च.
नमस्कार.
नमस्कार, जय आदिवासी.
जुन्नर डायरीमध्ये तुमचं सर्वात स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत आदिवासी समाजाचे नेते काळूदादा शेळकंदे, जे अनेक वर्ष हिरडा कारखाना जो आहे आदिवासींचा, त्या कारखान्यावरती ते चेअरमन राहिलेले आहेत. त्यांनी अनेक देखील पदं देखील भोगले आहेत. नुकतीच आता जिल्हा परिषदच्या निवडणुका निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये जी आरक्षणची सोडत आहे ती येत्या 13 ऑक्टोबरला होणार आहे. त्या अनुषंगाने माझ्यासोबत आहेत आपले आदिवासी समाजाचे नेते काळूदादा शेळकंदे. काळूदादा शेळकंदे, नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा की आपण कशा प्रकारे ह्या निवडणुका तुम्ही पाहत आहात? जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, गेल्या 3 वर्षे ह्या निवडणुका झाल्या नाही. आपण याकडे कशा पद्धतीने पाहताय?
नाही, खरं तर लोकशाहीमध्ये ही मुदत संपल्यानंतर निवडणुका होणं ही काळाची गरज आहे किंवा कायदाही तसा आहे. आणि त्या कायद्याप्रमाणे खरं तर 3 वर्षापूर्वीच या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, तशा 21मध्येच ते निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. परंतु आता शासनाचा निर्णय आणि असणारं सरकार हे महायुतीचं सरकार असल्यामुळं तीन पक्ष एकत्र, मग त्यांच्या ही त्याच्या दृष्टीनं मग परिस्थिती त्यांना योग्य आहे की अयोग्य आहे हे बघून मग ते निर्णय घेतला जातं. तशा पद्धतीनं ते निवडणूक आयोगाला कळवतात आणि मग निवडणूक आयोग त्याच्यावर मध्यंतरीच्या काही घडामोडीमध्ये जे आरक्षणं होती, OBC असेल, ST असेल, ती आरक्षणं लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये कशी असावीत वगैरे त्याच्यावर बराचसा घोळ चालू होता आणि त्यामुळं कदाचित ते लांबलेलं आहे. आता मला वाटतं मतदार याद्या 8 तारखेला फायनल होत आहेत.
आपल्या जे काही भागातील म्हणजे आपल्या तालुक्यातील जे काही दोन गट आहेत, जिल्हा परिषदेचे जे गट आहे, एक डिंगोरे आणि पाडळी बारा जो गट आहे, ह्या गटाला आपल्याला आदिवासी अनुसूचित जमातीचं आरक्षण निश्चित झालेलं आहे.
हो. हो. तांबे बारा. डिक्लेअर निश्चित झालेलं आहे.
तर याबद्दल तुम्ही कसं पाहताय?
नाही, आता अनुसूचित जमाती म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ती तर लोकसंख्या जास्त असल्यामुळे अनुसूचित जमाती म्हणजे ST किंवा आमचे महादेव कोळी असं म्हणूया. आणि त्याच्यामध्ये ठाकर आहे, इतरही आमचा भिल, इतर समाज आहेच आदिवासीमध्ये. मुद्दा असा आहे की आता जोपर्यंत डिक्लेरेशन महिला पुरुष आणि त्याच्यामध्ये खाली पंचायत समिती, वर जिल्हा परिषद 1 आणि खाली पंचायत समिती 2.
बरोबर.
त्याच्यामध्ये महिला कोणत्या बाजूला आहे, पुरुष कोणत्या बाजूला आहे किंवा OBC येऊ शकतो. त्यामुळे अजून त्याचं असं स्पष्टता नाही किंवा आता हे हां
हा, पुरुष किंवा महिला याचं स्पष्टता नाही, ते येत्या 13 ऑक्टोबरला होणार आहे.
13 ऑक्टोबरला त्याचं.
परंतु अंतिम जी यादी आहे ती 3 नोव्हेंबरला ती प्रसिद्ध होणार आहे.
हां, हो
म्हणजे आता जो आपला एक महिन्याचा कालावधी त्याच्यामध्ये जाणार आहे सगळा.
हो,
काल एक मला सांगा की आदिवासी समाजाला हे संधी आली देखील आहे. मागच्या काही 25 वर्षा कालखंडामध्ये आदिवासी समाजाने काही नेतृत्व केलं, काही अनेक लोकांनी त्यामध्ये नेतृत्व केलं.
बरोबर.
खरं तर या भागाचा विकास झाला की नाही झाला, काय वाटतं आपल्याला?
नाही, आता तुम्ही आजही जर आदिवासी भागामध्ये गेला आणि जर बघितलं तर आदिवासी भागामध्ये कुठल्या गावातली नळ योजना चालू आहे पिण्याच्या पाण्याची. आता तसं बघितलं तर कायद्याप्रमाणे दोन गोष्टी महत्त्वाच्या, अन्न, वस्त्र आणि निवारा.
बरोबर
आता अन्न, वस्त्र आणि निवाराचं म्हटलं तर बाबा कसं का होईना थोडीफार गरज राहायला आहेत, परंतु ज्या मूलभूत गरजा आरोग्य आणि पाणी व्यवस्था, आता बरेचसे आजार हे पाण्यापासून होतात हे आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
आता आदिवासी भाग जर तुम्ही गेलात परत या म्हणजे इथून आपण जिथं बसलो इथपासून जरी तुम्ही वरच्या पट्ट्यात बघितलं तर एकही गावची नळ पाणी पुरवठा योजना चालू नाही आहे. आणि जे फिल्टरायझेशन व्हायला पाहिजे, शुद्ध पाणी मिळायला पाहिजे, तसं काही कुठे एकही आमच्या वरच्या पट्ट्यामध्ये हे झालं नाही. एक भाग. दुसरा भाग आरोग्याच्या बाबतीत अशी अवस्था आहे की ते कर्मचारी इतके अपूर्ण आहेत. आता बऱ्याच वेळा आम्ही जेव्हा आरोग्य केंद्रामध्ये जातो, उपकेंद्रामध्ये जातो, तर त्या ठिकाणी अतिशय कमी संख्या आहे आरोग्य कर्मचाऱ्यांची, आणि त्यामुळं मग तिथे त्यांना ती सेवा देताना बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. मग कोण ड्युटी आहे, कोणाची ड्युटी आहे. आता PSC उघडून असेल, आमचा आपटाळा असेल, या ठिकाणी गेल्यानंतर कदाचित एखादी आमची महिला जर गरोदर असेल आणि बाळंतपणासाठी आणली, तिथं कर्मचारीच उपलब्ध नसतात. मग कोणीतरी फोन करणार आम्हाला, मग आम्ही कुठेतरी THOना किंवा DHOना फोन लावणार, मग तिथं ते एखादं सिस्टर म्हणा एखादा डॉक्टर जाणार. ही आज अवस्था आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आरोग्य,
एक मिनिट का थांबा तुम्हाला, की याला जबाबदार कोण असेल? एकीकडे कोट्यवधी रुपयाचं आदिवासी समाजाला बजेट मिळलं जातं, ह्याच बाजूला असणारा घोडेगाव प्रकल्प कार्यालय आहे, त्या ठिकाणी आदिवासींसाठी खूप कोट्यवधीचं बजेट प्रत्येक वर्षाला येत असतं.
बरोबर.
मग हे नेमकं बजेट जातं कुणी, तुम्ही काय सांगा?
तर कसं आहे, त्याचं नियोजन करणारा म्हणजे तिथं जो प्रतिनिधी जातो, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीचा आमचा लोकप्रतिनिधी असेल आणि तालुक्याचे स्थानिक आमदार असतील, या संयुक्त मिळून त्याच्यावर नियोजन केलं पाहिजे की आदिवासी विकास विभाग हा आदिवासींच्या विकासासाठी वा मग ते आरोग्यापासून तर सगळ्या सुविधा विकास योजनेपर्यंत हां
हा ज्या मूलभूत गरजा आहे, अन्न, पाणी, वस्त्र, निवारा,
ते नियोजन करत असताना त्याला बजेट आहे, म्हणजे वेगवेगळ्या याच्यासाठी वा आरोग्यासाठी एवढं, तुमच्या रस्त्यासाठी एवढं, त्याच्या इलेक्ट्रिसिटीसाठी एवढं, म्हणजे ज्या ज्या योजना आहेत आदिवासींपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचे बजेट ठरलेलं आहे, त्याचं बजेट तयार होतं आदिवासी प्रकल्पामध्ये आणि मग त्या बजेटप्रमाणे ते काम होतंय की नाही होतंय हा एक भाग पाहण्याचा आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की त्याचं नियोजन ज्या वेळेला 92 साली मी पंचायत समितीला गेल्यानंतर कैलासवासी आमचे सहकारी मित्र दशरथ पवार सभापती होते आणि त्यावेळेला परिस्थिती अशी <coughs> निर्माण झाली की आपल्या आदिवासी भागामध्ये सर्पदंशाचं प्रमाण जास्त आहे आणि असं पावसाळ्याचा दिवस पाऊस सुरू होताना किंवा आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये या भाद्रपद महिन्याच्या या पिरियडमध्ये कुत्र्यांचं प्रमाण जास्त वाढतं, म्हणजे कुत्री रस्त्यांना आणि कुत्रं चावतं, तर स्नेक बाईट आणि डॉगचे इंजेक्शन आहे ही उपलब्ध नव्हती.
बरोबर
ही नसल्यामुळं काय झालं की आम्ही इथं पंचायत समितीला तसा ठराव केला किंवा आदिवासी भागामध्ये जे काही दवाखाने आहेत त्या ठिकाणी त्यांना त्वरित असं म्हणजे इंजेक्शनाची उपलब्धता व्हावी. आता उपलब्धता व्हावी असा आम्ही ठराव केल्यानंतर काय झालं की योगायोगाने त्यावेळेला अजितदादांचा दौरा होता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने इथं, आणि आम्ही अजितदादांना ही गोष्ट सांगितली की दादा असा असं सगळा प्रकार झालेला आहे आणि इकडे येळेत इंजेक्शन उपलब्ध होत आहेत. दादांनी त्याच्यावर 2-4 दिवसांनी काहीतरी DPDC meeting होती. दादांनी त्यावेळेला 5.5 लाखाचं विशेष तरतूद निर्माण केली आणि 5.5 लाखामध्ये टोटली फक्त आदिवासींसाठी अत्यावश्यक असणारी साधनं दादांनी सूचना केल्याप्रमाणे आमच्या आदिवासी भागामध्ये उपलब्ध झाली. आणि मग ते समजा महिलांसाठी असणारे काही औषध असतील, बाळंतपणाचे याचे असतील, लहान मुलांसाठी असतील किंवा अशा पद्धतीनं, म्हणजे ज्या वेळेला आपण त्या भागाचं प्रतिनिधित्व तर त्या भागामध्ये नेमकं कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत आणि त्या आपल्याला कशा सोडवून घेता येतील, मग तिथले आमदार खासदार साहेब असतील, जिल्हा परिषद प्रतिनिधी असेल, पंचायत समिती असेल, आणि केवळ नुसतं लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ते होत नाही, तर त्याला प्रशासनाची जोड घ्यावी लागते.
बरोबर बरोबर.
मग प्रशासनाची जोड तर मग आमच्या एखाद्या गावचा प्रश्न असेल तर तिथला सरपंच आला, तिथला ग्रामसेवक आला, मग त्यांच्यामार्फत तो ठराव करणं आला. मग
आजही तुम्हाला थांबवतो तुम्हाला मी, आजही पेसा गाव जर आपली पाहिली, ज्या आपल्या पेसा ग्रामपंचायत आहे त्या पेसा ग्रामपंचायतमध्ये चांगल्या प्रकारचे जे काय रस्ते आहेत त्या गावामध्ये जे काय पाणी पुरवठा आहे किंवा आरोग्याची व्यवस्था आहे आजही दुबळी आहे.
हो हो हो.
मग गेले 25 वर्षापासून जे आता सत्तेमध्ये होते, ज्यांनी तुमच्या भागाचं प्रतिनिधित्व केलं, का मग त्यांना 25 वर्षामध्ये यश आलं नाही
बरोबर, नाही ना, अपयशच म्हणायचं ना, कारण मुळात प्रश्न असा आहे की पेसा कायद्याचं एकतर अंमलबजावणी नीटपणे होत नाही, हा माझा आरोप आहे.
का बरं?
दुसरी गोष्ट अशी की पेसा कायद्याची जनजागृती किंवा त्या गावची ग्रामसभा आहे, माझ्या ग्रामपंचायत, आता माझा मुलगा सरपंच आहे, आता बऱ्याच वेळेला मी स्वतःही त्या ठिकाणी थांबून लोकांना विनंती करतो की बाबा आपण ग्रामसभेला गेलो पाहिजे, आपले जे हक्क आहेत ते आपण मांडले पाहिजे, आणि त्या पद्धतीनं जनजागृती झालं नाही एक भाग.
बरोबर.
दुसरा भाग त्याच्यामध्ये प्रशासनाने जे काही ते GR काढलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जे काही नियम अटी घातलेले आहेत, मग तो 20% निधी याच्यासाठीच खर्च करायचा, 10% निधी गावच्या शालेय किंवा आरोग्यासाठी खर्च करायचा वगैरे असं जे नियम दिले.
परंतु पेसा ग्रामपंचायतला हा केंद्र शासनाचा निधी येत असतो.
हो.
त्या निधीचं गावातील सरपंच असेल, उपसरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांनी त्याची योग्य प्रकारे त्यांनी त्याची वाटणी केली पाहिजे. त्याचा जो 14 वित्त आयोग, 15 वित्त आयोग असेल, या प्रकारची सगळी जी कामं आहे ती कामं त्यांनी ही केली पाहिजे.
बरोबर.
पण आजही जर ग्रामीण भागात जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी कामे मंजूर आहेत, पण ठेकेदार काम करत नाहीये.
हो.
काय याला कारण काय असेल?
नाही नाही, मुळात तिथे अडचण अशी येते ग्रामसभेच्या याच्यामध्ये, कारण आपला समजा एक जरी गाव असेल तर त्याला 2 ते 3 वाड्या नक्कीच आहेत.
100%.
आणि 2-3 वाड्यांचं मग होतंय काय की बा एका वाडीला आपण रस्ता घ्यायचा किंवा त्या वाडीला बा पिण्याच्या पाण्याची टाकी घ्यायची असा आपण ठराव केला की मग तिथे गाव पातळीवर असणारे त्यांचे भाऊबंदकी म्हणा किंवा किंवा त्यांच्या गावातले असणारे भांडणं म्हणा, मग त्याच्यामुळे होतंय काय की नाही तिथं ते करायचंच नाही. मग तो जे ज्या ठिकाणी बांधायचं, समजा तुमच्या जागेत बांधायचं का माझ्या जागेत, मग मला कोणीतरी सांगणार तुम्ही जागा काही देऊ नका. मग इकडे त्याचं टेंडरही झालेलं असतं, ठेकेदार पण ठरलेला असतो. ज्यावेळेला प्रत्यक्ष तो तिथं काम करायला जातो तिथं ते सांगतात नाही बुवा ही माझी जागा आहे, मला इथं काही करू द्यायचं नाही. आणि मग अशामुळं बऱ्याचशा कामं आज अर्धवट स्थितीत आहेत, काही झालेलीच नाहीत, काही सुरू झालेली राहिलेली आहेत. म्हणजे अशी सगळी अवस्था आजच्या परिस्थितीमध्ये आहे. तर मला असं वाटतं की याच्यामध्ये जो कोणी लोकप्रतिनिधी असतील, म्हणजे यापूर्वीच्या किंवा उद्या भविष्यात कोण होईल ते होईल, प्रत्येकाने त्या त्या गावामध्ये जाऊन तिथल्या लोकांशी संवाद साधून तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन व तुमची ग्रामपंचायत आहे, तुमचं गाव आहे, तुमच्यासाठी सुविधा निर्माण करायची आहेत आणि मग आपण सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये सहभाग घेऊन हे अशा पद्धतीने केलं तर हे चांगलं होईल. आणि त्याचा विनियोग करत असताना आता काही ग्रामपंचायतीमध्ये पेसाची रक्कम आता तुम्ही जर असं खोलात जाऊन चौकशी केली किंवा इथं बीडीओंकडे माहिती घेतली तर कैक लाखो रुपये, म्हणजे हा काही 25 लाख, 50 लाख, 60 लाखापर्यंत रकमा शिल्लक आहेत, हा शिल्लक आहेत, पण तिथं तर खर्चच होत नाही.
हा भरपूर लाखो रुपये पैशाची रक्कम आहेत. आजही ग्रामपंचायत शिल्लक आहेत. बरोबर,
आता खर्च होत नाही तर मुळात प्रश्न असा आहे की एकतर तिथली बॉडी आणि तिथलं सरपंच सक्षम नाही, आणि दुसरी गोष्ट अशी की तिथं त्या लोकांपर्यंत आपल्याला बा हे काम आपल्याला महत्त्वाचं आहे आणि हे आपल्याला करायचं आहे, मग याच्यासाठी येणाऱ्या अडचणी आपण सगळेजण बसून त्या सोडवल्या पाहिजे, तसं होत नाही.
सक्षम नाही.
आणि म्हणून आज नुसता पेसा निधी आहे, पैसे आहेत, परंतु खर्च होत नाही, मग म्हणजे त्याची अंमलबजावणी होत नाही, हा माझा पहिलाच आरोप आहे तुम्ही सांगितल्या पद्धतीने. म्हणून याच्यासाठी मग पेसा समन्वयक असेल, कदाचित तिथले बीडीओ असतील, सहाय्यक बीडीओ असतील, यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्या ग्रामपंचायतीमध्ये बसून तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यात मार्ग काढला पाहिजे, तर तो प्रश्न सुटेल असं मला वाटतं.
आता आपल्या जो जो गट आहे त्या गटामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी सत्ता भोगली, मग त्या भागाचा विकास कशा प्रकारे झालाय, काय सांगाल तुम्ही?
नाही, आता मी तुम्हाला सांगितलं ना, विकासाचं जर बघितलं तर आजही रस्ते नीट नाहीत. आणि आता तर सगळीकडेच पाऊस झाला, अख्ख्या महाराष्ट्रात पाऊस झाला, त्यामुळे आता आपल्याकडे तर ते विचारायलाच नका. आता जाताना येताना खड्ड्यातूनच यावं लागतं, जावं लागतं. हे झालं प्रमुख रस्त्यांचं.
नाही, रस्त्याचा विषय आहेच प्रत्येकाने, पण बाकीचे जे आहेत तुमची जी कामं आहेत ती कामं कशा प्रकारे झाली, त्या भागात लक्ष कशा प्रकारे केलं गेलं त्यांनी?
हां, पण हां, आता नाही, आता काय झालंय की आमच्या भागामध्ये काम होत असताना बऱ्याच वेळेला असं झालंय की कुठेतरी प्रसिद्धीसाठी आपण एखाद्या दुसऱ्या रस्त्यावर जाऊन तिथं फक्त बाईट द्यायची किंवा हे काम बोगस चालाय असं तसं संबंधित ठेकेदारांना बोलवायचे, त्यांच्याशी काही सेटलमेंट करायची आणि मग तो रस्ता आहे त्या स्थितीमध्ये होऊन जातो. आणि मग झाल्यानंतर पुन्हा तो एक वर्षामध्ये किंवा आता जी कामं झालं तुम्ही बघितलं तर आजही ती कामं नीटपणे, म्हणजे ज्याला आपण इस्टिमेट म्हणतो त्या इस्टिमेटप्रमाणे काम व्हायला पाहिजे किंवा इतक्या इंचाची खडी, इतका लेअर, इतक्या हे आणि तशा पद्धतीनं काही मोकळा होतो इकडं. बरं, तो ठेकेदार बी सांगतो की साहेब आता बऱ्याच वेळेला आमचे काही मित्र आहेत ते आम्हाला सांगतात की साहेब परिस्थिती अशी आहे की तुमच्या लोकप्रतिनिधीपासून, तुमच्या सरपंचांपासून, तुमच्या अधिकाऱ्यापासून, म्हणजे बिल MB बनवणारा इंजिनियरपासून तर तो क्लार्कापासून तर पुन्हा ट्रेझरीमध्ये जाईपर्यंत त्याच्यामध्ये जे अडथळे आहेत हे सगळं खर्च करताना आम्हाला 25% रक्कम ही तिथंच द्यावी लागते. तर 75 100 रुपयामध्ये 75 रुपयात आम्ही काम करायचं, मग आम्ही तरी कशासाठी करायचं, असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण होतो की या सगळ्या यंत्रणेमध्ये आपल्याला खूप मोठा बदल करावा लागेल.
एकीकडे अधिकाऱ्यांना चांगल्या प्रकारे पगार असतात, सगळ्या गोष्टी असतात, सरकार त्यांना येतं, जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांना पण चांगल्या प्रकारे मानधन भेटलं जातं, मग ही टक्केवारी कशासाठी ठेवायची, काय कारण?
हो, बरोबर. नाही, मुळातच आपला देशच असा भ्रष्टाचाराने किडलाय ना. आता तुम्ही अगदी मंत्रालयाच्या पातळीवर जरी गेलं ना तरी एखादा फाईल मंजूर करताना संबंधित मंत्री असेल, त्यांचे PS असतील किंवा त्यांचं संबंधित डिपार्टमेंटचा कक्ष अधिकाऱ्यापासून, डेस्क ऑफिसरपासून तर उपसचिवापर्यंत, सचिव तर सचिवापर्यंत ही सगळी अशी साखळी तयार झाली. एखादं काम जर असेल ना तुमचं, आता आम्ही मंत्रालयाच्या पातळीवर जेव्हा जाऊन बघतो किंवा आता ठक्कर बापा योजनेचं आमचं बाबा 4 रस्ते आहेत, ते रस्ते घेऊन आम्ही समजा बाबा इथे त्याचं एस्टिमेट बनवायला लावलं, प्रकल्पाची मंजुरी घेतली, ATCना दिलं, ATC नाशिकला दिलं, नाशिकची मंजुरी घेतली.
बरोबर,
ज्यावेळेला मंत्रालयामध्ये जातो की बाबा इथं जुन्नर तालुक्यामध्ये समजा असं गृहीत धरा की एक 25 रस्ते आहेत, 25 रस्ते बाबा साधारणतः 2-3 कोटीचे आहेत असं गृहीत धरा, तर त्याच्यामध्ये तिथं ते सांगतात की याच्यामध्ये टक्केवारी प्रमाण आमच्याकडे जमा करा तर तुम्हाला मंजुरी देतो. हे अगदी अनुभवातून सांगतो.
म्हणजे हे ठरलेलं असतं सगळं,
हो, अनुभवातून सांगतो. आणि तिथं मग ते टक्केवारी दिल्यानंतर तिथे मंजुरी देतात, हा मंजुरी देतात आणि मग त्याचा अमाऊंट किंवा निधी तिथं खाली होतं.
तरच फाईल पुढे होते.
म्हणजे जर मंत्रालयामध्ये जर भ्रष्टाचार असेल तर खाली काय करायचं असा प्रश्न होतो. आणि मग मग त्याच्यामध्ये पुन्हा ज्या ज्या ठिकाणी आता उदाहरणार्थ प्रकल्प कार्यालय आपण म्हटलं, आता या प्रकल्पाला एखादा अधिकारी यायचं म्हटलं तर त्याला तिथं पैसे द्यावे लागतात. मग तो तिथं आल्यानंतर तो ज्या वेळेला बदलीसाठी पैसे खर्च करतो, तो इकडे आल्यानंतर तो पैसे गोळा करण्याचं कामच करतो. म्हणून ह्या सगळ्या योजना आहेत ना, ह्या अशा पद्धतीनं राबवल्या गेलं तर काय समाजाचा विकास होऊ शकत नाही.